आपल्या अवतीभोवतीच्या, जवळच्या, ओळखीच्या कितीतरी व्यक्ती आयुष्यात सहज जाता जाता जगताना आपल्याला काहीतरी बोलतात, एखादी नजर, त्यांची एखादी कृती आणि आपल्या मनावर ओरखडा उमटतो. त्यावेळी आपण काही बोलू शकत नाही म्हणून किंवा त्या व्यक्तीच्याबद्दलचा आदर म्हणून आपण शांत राहतो आणि ती जखम तशीच भिजत राहते, ते क्लेश वाढत राहतात, मानसिक त्रास होत राहतो इतका की आपण त्या व्यक्तीला टाळायला लागतो, ती व्यक्ती नकोशी वाटायला लागते, तिरस्कार वाटायला लागतो. आणि टाळता आली तर उत्तम, पण कधी कधी ती व्यक्ती टाळण्यासारखी सुद्धा नसते, तिच्या अवतीभोवती आपलं आयुष्य चालू राहतं आणि प्रचंड मानसिक दडपणाखाली बऱ्याचदा विशेषतः स्त्रिया जगत राहतात. अशा वेळी एखाद्या स्पिरिच्युअल गुरुचं एखादं व्याख्यान कानी पडतं की सबको माफ कर दो. म्हणजे जाऊन तुम्हाला माफ केले वगैरे सांगायची काही गरज नाही, आपल्या मनातून त्या माणसांबद्दलचे विचार काढून टाकायचे, त्या जखमा पुसून टाकण्याचा प्रयत्न करायचा, त्या सगळ्या गोष्टी विसरण्याचा प्रयत्न करायचा आणि विसरायचं प्रयत्नपूर्वक, म्हणजे त्यांना माफ करायचं आपल्या मानसिक शांतीसाठी, आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी. आणि मैत्रिणींनो, खरंच याचा फायदा होतो. जेव्हा आपण त्या व्यक्तीबद्दलचे विचार मनातून काढून टाकतो ना, आपलं मन खरंच शांत व्हायला लागतं. प्रयत्नांनी हळूहळू आपण ते विसरू देखील लागतो. बऱ्याचदा स्त्रियांना या माफ करण्याची जास्त गरज असते, कारण आपल्या मनावर बरंचसं असं काही काही आपण साठवून ठेवलेलं असतं, त्याचे त्रास आपण भोगत असतो एकट्याच. त्यामुळे असं काही असेल साचलेलं तर ते सगळं विसरून जा, माफ करा तुमच्या स्वतःसाठी.